रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांना औरंगाबाद खंडपीठाचा मोठा दिलासा मिळाला आहे. कामगारांनी केला मोठा जल्लोष, न्यायालयाची ठेकेदारांना मोठी चपराक बसली आहे. Ahmednagar रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यावधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलन, धरणे, मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून चांगलेच चर्चेत आहे. काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीनं सुमारे 578 कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा दिला जातोय. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं या प्रकरणी नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये दिनांक 1 एप्रिल 2021 ते 25 एप्रिल 2023 या कालावधीतील थकीत वेतन वसुलीच्या 40% तर मे ते डिसेंबर 2023 या कालावधीतील 60% रक्कम तात्काळ कोर्टात भरण्याचे ठेकेदारांना निर्देशित केले आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे किरण भाऊनी आपल्याला सगळ्यांना बाकीची माहिती सांगितली आहे, त्या विषयाबद्दल मी काही चर्चा करणार नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्याने सांगेन. एक जगाची रीत आहे, आपण कुठं प्रवासाला निघलो आणि एखादा रस्ता आपल्याला माहीत नसेल, एखादं गाव आपल्याला माहीत नसेल, तर आपण त्या गावाचं नाव कोणाला तरी विचारतो आणि एखादा वाटसरू जर असेल तो आपल्याला त्या गावाचा रस्ता असा लांबून बोट करून दाखवतो. पण आपल्याला आपलं गाव सापडत नव्हतं ना, आपण तो रस्ता किरण भाऊ काळेंना विचारला. या किरण भाऊ काळेने आपल्याला बोटाने रस्ता नाही दाखवला, त्यांनी आपल्याला आपल्या हाताला धरून आपल्या घरात आणून घातले. इतकं मोठं काम आहे किरण भाऊ काळे आपल्यासाठी केलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो, हा विजय कोणा एकट्याचा नाही. किरण भाऊ जरी माझ्या नावाचा उल्लेख करीत असतील, पण मी तुम्हाला गर्वाने सांगेन, हा विजय तुम्ही सगळे माझ्यासोबत होते म्हणून झालाय, हे मी कधी नाकारणार नाही. सुनील भाऊ तुम आगे बढ़ो. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायची, जोपर्यंत आपण असं एकत्र राहू ना तोपर्यंत किती मोठी शक्ती येऊ द्या. विलास उबाळेचा शब्द आहे, जोपर्यंत विलास उबाळे ह्या पायावर उभा आहे, जोपर्यंत विलास उबाळे या शरीरात शेवटच्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत विलास उबाळे तुमच्या पाठीमागे उभा आहे.
म्हणून सगळ्यांनी एकी टिकवा. तुम्हाला लोकांना काही प्रलोभन दाखवण्यात येईल. मी तुम्हाला कालही सांगितलं, आजही सांगतो आणि परत सांगेल मित्रांनो, यशाला वाटे गेलेले असते. आज लय जण येतील, काहीतरी वेगवेगळं सांगतील. काही लोकांनी आपल्या मोर्चे टिंगल पण केली. कापड बाजारातच मोर्चे समारोप का केला?
व्यापाऱ्यांसाठी होता ना.
तुमचा मोर्चाच व्यापाऱ्यांसाठी होता. ठीक आहे मित्रांनो, व्यापारी काय आपले दुश्मन नाही, पण त्यांच्यावर जे वाढीव दर लावण्यात गेले होते त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आपण जरी त्यांना पाठिंबा दिला असेल, पण त्या व्यापारी बांधवांनी मोठं मन करून तुम्हाला त्या मोर्चाच्या ठिकाणी लेखी स्वरूपात त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या व्यापारी सगळ्यात मोठं कौतुक करतो मी. आणि आज आपल्यासोबत व्यापारी सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहेत. इथून पुढच्या काळात अशी वेळ येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. पण यदा कदाचित जर आलीच, पण मी इथून पाठीमागं तुम्हाला सांगितलं असेल, कोणाला माझा शब्द आठवतो की मला माहीत नाही, आपली समोर सभा झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं, वाईट वेळ तिला तुमच्या मागे नाही राहणार, तुमच्या पुढं राहील. आणि आजही माझा शब्द आहे, मी कधीच कोणाला पुढं घालणार नाही. आणि इथून पाठीमागे तुम्हाला अनुभव आहे, इथून पुढे सुद्धा वाईट वेळ आली सगळ्यात पुढं विलास उबाळे असेल. माझ्या पाठीमागे किती तुम्ही कधीच मोजणार नाही. पण तुम्हाला आजही सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या समोर फौज किती बघू नका, आपल्यातले गद्दार किती हे शोधायची वेळ झालेली आणि ते आपल्याला शोधायचे. एवढं बोलून दोन शब्द.
पाठीमागं उभं राहून जे आपण आज जे जिंकलो आहोत याच्यामध्ये सगळ्यात विजय जर मोठा असेल तर आमचे बंधू किरण भाऊ आणि विलास भाऊ यांचा सगळ्यात मोठा विजय आहे. विजय हा झाला फक्त तुमच्या सहकार्यामुळे व तुमच्या एकजुटीमुळे तुम्ही केलेले एक विचार हो. तुम्ही ज्या लोकांच्या सांगण्याने भरडून जे गेले आहेत त्यांचा विषय मागं ठेवून तुम्ही एक ताकदीने रोडवर आले, एक पाठबळाने उभा केले. इथून पुढे जर एक पाठबळाने आपण एकत्र राहिलो आणि इथून पुढे रोजच्या रोज आपण एकत्र जर राहिलो तर मित्र हो, तुम्ही हुंडेकरी झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द द्या. रेल्वे माल धक्क्यातले 600 कामगार हुंडेकरी होते. हे हुंडेकरी फक्त आपल्याकडे वाहतुकीसाठी राहते, मालक तुम्ही होता. ही एकजूट दाखवा, त्या एकजुटीने सर्व एकत्र या. तुम्ही एकत्र आले तर आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे राहू.
संपादन विभाग, NTV news Marathi, Ahmednagar.